तर महाराष्ट्रातील गवताळ कुरणं जे आहेत आता त्याच्या त्याची उत् ते उत्क्रांत कशी झाली किंवा ते निर्माण कशी झाली याच्याविषयी जा दोन वैज्ञानिकात मतभ्राव आहेत तर काही लोकं म्हणतात की मानवी हस्तक्षेपानं ही सगळी तयार झालेले आहेत आता मानवी हस्तक्षेप आपण बघितला तर काय होतं की जंगलं असतात त्याचा वृक्षांचा वापर होतो त्यासाठी ती तोडली जातात आणि मग मोकळ्या जागा ज्या तयार होतात तिथं गवताळ कुरणं तयार होतात आणि मग एकदा या गवताळ कुरणांमध्ये गवतण वाढायला लागली की एक तर चराई आत अनियंत्रित चराई किंवा अतिरिक्त चराई हो असं होते आपल्या क प्राण्यांची जंग जेव्हा माणसाचा हस्तक्षेप नव्हता तेव्हा जंगली प्राण्यांची आणि माणसाचा हस्तक्षेप आल्यावर आपण ज्या पाळीव प्राणी आहेत त्यांची आणि आपल्याकडं पद्धत आहे की ती दरवर्षी त्याला आग लावायची किंवा पूर्वी नैसर्गिकरित्या ही आग होती ती आग आणि चराई या दोन गोष्टी गवताळपूर्ण गो त्यामध्ये कुठल्या प्रकारचे गवत असणार आहेत काय प्रकारची ती गवतांचा त्यांचं नेचर असेल किंवा त्या त्याच्या स्पीसीज नेमक्या कोणत्या असतील जाती कुठल्या असतील हे ठरवतात तर हे जे दोन मतप्रवाह आहेत त्यांच्यातला एक मतप्रवाह असा आहे की या सगळ्या मानवी हस्तक्षेपानं ही सगळी गवताळ तयार झालेली आहेत जंगलात जंगल, जंगल तोडलं गेलं आणि मोकळ्या जागा तयार झाल्या आणि तिथं गवताळ विकसित झाली आणि अनेक वर्ष अभ्यासकही असंच मानत होते की अशाच प्रकारे गवताळपूर्ण तयार झालेत आणि मग त्यांच्या एकदा तुम्ही हा हायपॉथिसिस एकदा डोक्यात घेतला की त्यानिमित्त त्या ते, नियत त्या दिशेने त्यांचा सगळा अभ्यास आपल्याकडचा चालू झाला चालू राहिला आणि लोकांनी या स्वरूपात प्रकाशित केलं गेल्या काही वर्षात असं झालं की याला एक प्रति मांडणी अशी येत चालली आहे आणि ती प्रति मांडणी म्हणजे विरुद्धचा एक पुरावाचा सेट आहे तो पुढे येतोय शास्त्रज्ञांमध्ये आणि अशी मांडणी सध्याची आहे की ही गवताळ कुर्ण मुळातच नैसर्गिक आहेत आणि याच्यासाठी पुरावा काय लोकांना मिळवला तर या गवताळ कुर्णांमध्ये खूप खोल मध्ये एक शास्त्रीय अभ्यासामध्ये एक कोर घेतात कोर म्हणजे जमिनीत एक आपण पूर्ण मातीचं एक सेक्शन घ्यायचा तिथे एखाद्या भागात एखाद्या गवताळ कुणात छोटं तळ आहे तिथं दरवर्षी गाळ साठत जातो वरून येणारा मग त्या गाळामध्ये त्या गवताळ पोलन ग्रेन्स असतील ते डेड मॅटर असेल त्याचे गवतांमध्ये विशेषतः एक फायटोलीच नावाचे एक छोटे छोटे म्हणजे ज्याला झाडातले दगड असं फायटोलीचा लिटरल अर्थ असा होतो आपल्याला ज्वारीचं पानांनी वगैरे कसं का कापतं ना कारण ते त्यांचा गवतांचा डिफेन्स आहे तर ते फायटोलीच त्याच्यात टिकून राहतात आणि मग ती कोअर तुम्ही बघत गेलं की ते तुम्हाला त्याचं से कार्बन डेटिंग एका ठराविक सेक्शनचं करता येतं कार्बन डेटिंग म्हणजे त्या कार्बनवरून वय ओळखायचं आणि ते वय ओळखलं की त्या काळात नेमके कुठले पराकडून होते याचा अंदाज बांधता येतो त्या कोअरमधल्या मग शास्त्रज्ञांना असं लक्षात आलं की खूप पूर्वी मानवी हस्तक्षेप आता शेती जगात सुरू होऊन एक बारा हजार वर्ष झाली आहेत आणि सह्याद्रीतला किंवा या सगळ्या पेन पॅनेन्सुलर इंडियातला बाकीच्या महाराष्ट्रातला मग मराठवाडा विदर्भ इकडचा तिकडचा जो मानवी हस्तक्षेप आहे तो एक फार तर चार पाच हजार वर्ष असेल तर चार पाच हजार हजार वर्षापूर्वीच्या कोअरमध्ये सुद्धा म्हणजे त्या काळातलं जो कालखंड दाखवणारी कोवर आहे त्याच्यामध्ये सुद्धा गवताळ कोर्णांच्या गवतांचे पोलन सापडले तो हा एक फार मोठा पुरावा आहे की पूर्वीच्या काळ आधीपासून आपल्याकडे गवताळ कुरणं इथं होती दुसरा एक अल्टरनेटिव पुरावा असा होतो की गवताळ कुरणांमध्ये विकसित झालेल्या ज्या काही व वनस्पती आहेत प्रदेशनिष्ठ वनस्पती तर तुम्हाला माहिती आहे वनस्पतीच्या उत्क्रांतीला लाखो वर्ष लागतात असं होणार नाही की आज मानवी हस्तक्षेपान गवताळ कुरणं तयार झालेत आहेत आणि ज्या काय दोन चार हजार वर्षात एक गवताची नवीच्या नवी जात तिथं या बदलात उत्क्रांत झाली असं होणं शक्य नाही कारण या प्रक्रियेला लाखो वर्षं लागतात तर गवताळ कुरणांमध्ये गौतांच्या काही प्रदेशनिष्ठ जाती आहेत सरड्यांच्या काही प्रदेशनिष्ठ जाती आहेत ज्या कुरणासाठीच त्याच्यासाठीच इव्हॉल्व्ह झाल्यासारख्या किंवा एकत्र उत्क्रांत झालेल्या आहेत तर, तर मग तसं असेल तर कुरणं आधीपासून असणार त्यामुळं हा एक पुरावा आता खूप मांडला जातो की गवताळपूर्ण प्रायमरी आहेत मूळची आहेत आणि जंगलास जंगलं कशी आहेत तशीच गवताळपूर्ण होती आणि जंगल आणि गवताळपूर्ण एकत्रित स्वरूपात हा सगळा लँडस्केप वर्षानुवर्ष होतं असं मानलं जातं मग अशी मी म्हणलं तसं या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत की चराई अतिरिक्त चराई आणि आग या दोन गोष्टी गवताळ कुरणांना स्पीसीज आम्ही त्याला शास्त्रीय परिभाषेत मानतो कॉम्पोजिशन ठरवतात था की कुठली गवतं नेमकी वाढणार कारण सगळी गवतं काही अतिरिक्त चराईला किंवा अतिरिक्त जराई जाळणं असेल त्याला टिकून राहणारी नाहीत जाळलं की तुम्हाला माहिती आहे गवताळ कुरणांमध्ये पुढच्या वर्षी गवतं फुटतात कारण गवताळ कुरणांना जो खाली एक जमिनीलगत म्हणजे त्याचे त्याला आम्ही तो जो गड्डा असतो ना गवताचा मोठ्या गवताचा त्याला आम्ही शास्त्रीय परिभाषेत टिलर असं म्हणतो तर टिलरला अगदी मुळापासून मुळं जिथं संपतात आणि जमिनी लगत जिथं खोडं सुरू होतात त्याची तिथून फुटवे येतात आणि त्या फुटव्यांचा फुट फायदा काय होतो की त्या फुटव्यांनी फुट पुढच्या वर्षाची ग्रोथ होते असं वर्षानुवर्ष गवताच्या सगळा जो उत्क्रांतीचा इतिहास आहे त्याच्यामध्ये हे घडत आलं की त्या फुटव्यांनी ते फुटत राहतात मग तो वरचा भाग सगळा जाळून टाकला की त्या फुटव्यांनी त्याचा चांगला फुटवा येतो आणि ते वाढतात म्हणून स्थानिक लोकांतर्फे सगळ्या आगी सर्रास आपल्याकडं लावल्या जातात आणि चराई तर आपल्याकडचा फार महत्त्वाचा फॅक्टर आहे कारण गुरं ओपन चराई असते की थेट जाऊन चरू शकतात आणि त आपल्याकडं पावसाळ्याच्या सुरुवातीला जेव्हा पहिल्या सरी येऊन गेल्या किंवा गवताळ कुरणाच्या आदल्या वर्षीच्या बिया सगळ्या रुजतात आणि गवत तरारून वर येतात की लगेचच चराई सुरू होते आपल्याकडं तर ह्याच्यामध्ये कसं होतं खाद्य वनस्पती आणि अखाद्य वनस्पतींचं प्रमाण सारखं बदलत राहतं तुमची एखाद्या गवताळ कुरणांमध्ये चराई कशी आहे आणि किती जाळलं जातं याच्यावर तर तळ कुरणांमध्ये खाद्य आणि अखाद्य वनस्पतींचं खाद्य आणि अखाद्य गवतांचं प्रमाण हे बरेचदा कशाहून ठरतं तर कितं किती जाळलं जातं आणि किती चराई याच्यावरून आता साधं गणित आहे की एक गवताचा प्लॉट आहे सोपं एकदम समजायला आणि तिथं एक पन्नास खाद्य गवत आहेत आणि पन्नास अखाद्य गवत आहेत आणि एखादं आपण जनावर त्या भागात सोडलं आणि दोन्ही गवत आहेत ना अखाद्य गवतांना कसं कुसळी असतात आपल्याकडे मराठी सुद्धा गवतांची काळी कुसळ पांढरी कुसळ अशी त्या कुसळीवरून आहेत आणि गवताळ कुरणांमध्ये तुम्ही जर पावसाळ्यातनंतर जेव्हा ती ॲक्च्युली त्यांच्यामध्ये कुसळं तयार होतात किंवा बिया तयार होतात म्हणजे आम्ही शास्त्रीय वरी भाषेत त्याला ग्रेन्स असं म्हणतो दाणे हे दाणे तयार होतात तेव्हा तुम्ही जर गवताळ कुरणांमध्ये गेला तर तुमच्या पायांमध्ये ती कुसळं अडकतात शूजमध्ये अडकतात मध्ये अडकतात तर ती कुसळं जी असतात ना ती त्या वनस्पतीचा डिफेन्स मेकॅनिझम आहे संरक्षणासाठी एक त्यांचं असलेली तलवार आहे त्या प्रत्येक गवताला तर ही कुसळं अजिबात खात नाहीत आणि एकदा कुसळं यायला लागली की ती गवतं जी सुद्धा अखाद्य असतात तीसुद्धा एकदम आधी जी खाद्य असतात गवतं ती एकदम अखाद्य होऊन जातात तर आपण मगाशी म्हटलं तसं एक छोटासा प्लॉट आहे की ज्याच्यात पन्नास खाद्य आहेत आणि पन्नास आखाद्य गवत आहेत जर जनावर तिथं गेलं तर ते आखाद्य गवतांकडं बघणारच नाही कुसळं असणार खाद्य गवतांकडंच बघणार आणि बरेचदा खाद्य खाद्यगवतंही पौष्टिक असतात त्यांच्यामध्ये न्यूट्रिएंट व्हॅल्यू चांगली असते आणि सुरुवातीला जर खाद्य गवतं खाली गेली त्यांना फळं जे मी म्हणतो दाणे यायच्या आधी तर त्यांचे दाणे खाली पडणारच नाहीत आणि पुढच्या वर्षी जेव्हा तिथं गवतांच्या बिया रुजतील तर जास्ती अखाद्या गवताच्या बिया गवता रुजतील आणि थोड्याच खाद्य गवताच्या रुजतील आणि असं वर्षानुवर्ष घडत गेलं तर तो अख्खा भाग हा अखाद्य गवतांनीच भरून जातो कारण खाद्य खाद्यगवतही खाल्ली जातात पटकन तर जे खाल्लं जातं त्याचा पुढचं रिप्रोडक्शन व्हायला संधी मिळत नाही बिया पडत नाहीत आणि ते हळूहळू कमी होत जातं त्या पॉप्युलेशनमधून त्यामुळे महाराष्ट्रात ज्या ज्या एकवीस जागांचा अभ्यास केला साईटचा त्याच्यामध्ये असं दिसलं की ज्या ठिकाणी चराई जास्ती आहे त्या ठिकाणी अखाद्य गवतांचं प्रमाण जास्त आहे पण ह्याच्या उलट कसं होतं हो की एखाद्या प्रदेशात अखाद्य गवतं मी म्हटलं तसं खाद्य गवतं खाल्ली गेली आणि आखाद्य गवतं खूप वाढली तर थोडक्यात शब्दात बोलायचं तर माजली तर त्यांना जर प्रोटेक्शन दिलं आपण तर काय होतं प्रोटेक्शन दिल्यामुळं बायोमास जो असतो ना तो ते प्रोटेक्शन दिल्यावर अखाद्य गवत खाली जाणार नाहीच आहेत आणि आपण प्रोटेक्शनही देतो आहे तर त्याचा बायोमास जमिनीत ॲड झाला की थोडी तिथली मॉइश्चर होल्डिंग कपॅसिटी वाढते पाणी धरून शेवण्याची किंवा मॉइश्चर धरून ठेवण्याची क्षमता वाढते मॉइश्चर धरून ठेवण्याची क्षमता ज्या गव गवताळ कुरणांची चांगली असते तिथं आखाद्य गवतांच्या बिया फारशा रुजत नाहीत आणि मग काय होतं खाद्य गवतांच्याच बिया रुजायला लागतात तर वर्षानुवर्ष तुम्ही एक पाच दहा वर्ष प्रोटेक्शन दिलं त्याला संरक्षण दिलं ते हळूहळू ही आखाद्य गवतांची जागा खाद्य खाद्यगवतं घेतात तर असं एक उलटं ट्रान्झिशन दिसतं की खाद्यगवतांनी भरलेला प्लॉट आणि खूप चराई होत राहिली की तो अखाद्य गवतापर्यंत पोचतो आणि अखाद्य गवताला प्रोटेक्शन दिलं की तो खाद्य गवतांपर्यंत जातो असं व्यवस्थित चित्र दिसतं आणि दहा एक वर्षाच्या अभ्यासात तुम्हाला हे दिसू शकतं कारण लांबकांनीला जे डॉक्टर धनंजय विष्णू नेवाडकरांनी केलेला एक जो प्रयोग आहे त्याच्यामध्ये त्यांनी त्या गव गवताळ कुरणाला संरक्षण दिलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला गवतं वापरायचं तर नक्की वापरा कारण करें। शेतकऱ्यांची गरज आहे गवत वापरणे असं म्हणू शकत नाही आपण की तुम्ही गवत नेऊ नका तर ती गरज आहे तर तुम्ही गवतं वापरा पण ती कधी वापरायची जेव्हा गवताच्या बिया पडून गेल्यावर मग तुम्ही हार्वेस्ट करायचं आणि एका माणसाला डोक्यावर जेवढा भारा नेता येईल किंवा काय बैलगाडीत घालून नेता येईल तेवढे घेऊन जायचं ट्रक न्यायचा नाही ट्रॉली न्यायची नाही मग त्याच्यामुळं काय झालं हळूहळू बिया पडेपर्यंतचं गवतं वाढत राहिली तर मग हळूहळू मी म्हटलं तसं तिथ तिथल्या हळूहळू अखाद्य गवतांचं प्रमाण वाढत जाऊन खाद्य गवतं वाढायला लागली आणि महाराष्ट्रासाठी एक पूर्वीचा खूप महत्त्वाचा अभ्यास आहे धबडगाव आणि शंकर नारायण तर तो, तो साठ सत्तरच्या दशकातला अभ्यास आहे खूप महत्त्वाचा भारतासाठी गवताळ कुरणांचा अभ्यास आहे तर त्यांच्यामध्ये हा जो पेन्सिलर इंडियाचा आपल्या याचा भाग आहे महाराष्ट्रापुरतं बघायचं झालं म्हणजे मराठवाडा विदर्भाचा भाग बघायचा झाला तर तिथं सेहिमा म्हणजे पौण्या ज्याला शास्त्रीय परिभाषेत आम्ही म्हणतो आ, तो पवन्या आणि मार्वेल म्हणजे डायकॅनथिया थि अभिराव शंकर नारायण यांचं पुस्तक आहे ग्रास कवर ऑफ इंडिया साठी स सा, साठच्या आणि सत्तरच्या दशकात त्यांनी अभ्यास केला आहे तर ते म्हणतात महाराष्ट्राचा जो भाग आहे ना त्याच्यासाठी उत्तम गौतक खाद्य गौतक म्हणजे महाराष्ट्राचं चा चांगली गौतकं कुठली असतील किंवा इथले जे गवतळपूर्ण त्यांच्या अत्युच्च उत्क्रांतीच्या किंवा ज्याला ती कशी डेव्हलप होत जातात क्लायमॅक्स ज्याला आम्ही म्हणतो त्याच्या पातळीवर पोचली तर दोन इथं महत्त्वाची गवतं दिसतील ती म्हणजे टायकॅन्थियम ज्याला मार्वेल असं म्हणतात आणि सेहिमा पवण्या पवण्या किंवा शेडा किंवा पवण्या अशी मराठी नाव आहेत तर पवण्या आणि मार्वेल ही उत्तम गवत आहेत आपल्याकडची खाद्य गवत आहेत तर मी उल्लेख केला त्या लांबकानीमध्ये सलग पंधरा वर्ष त्यांनी संरक्षण दिल्यावर पवण्या गवतांचे जे खुंट आहेत टिलर्स आहेत ते सगळे खूप वाढायला लागले आणि त्यांनी नंतर ते फक्त हार्वेस्ट करायचे एकदा बिया पडून गेल्या की आणि पुढच्या वर्षी नेमका मग योग्य वेळी हार्वेस्ट केल्यामुळं योग्य वेळ अशा दृष्टीनं बिया बिया दाणे पडले की की पुढच्या वर्षी त्यांना तिथून ते टिलरमधून तर पौण्या यायचाच नवीन पण बिया पडून न पवण्या आणखीन वाढायचा आणि मग पवण्याचं प्रमाण वाढत गेलं आणि मग भरपूर गवत उदंड माजलं गवत असं तिथं लांबकानीमध्ये झालं तर हे चक्र जे आहे ना मी म्हणतो तसं की पवण्या मार्वेलला जर थोडंसं डिस्टर्बन्स झाला जाळलं गेलं थोडीशी चराई झाली तर थोडी कुसळं असलेली पण काही प्रमाणात खाल्ली जाणारी दोन गवतं येतात ती म्हणजे त्याचं चा एकाचं नाव आहे अपलुडा आणि एकाचं नाव आहे थेमिडा तर ही अपलुडा आणि अर्थात त्याला वेगळ्या ठिकाणी वेगळी मराठी नावं आहेत तर ती अपलुडा थेमिडा अगदी अर्ली स्टेजला खाता येतात जोपर्यंत त्यांना कुसळं तयार होत नाही छोटी कुसळ आहेत आणि काही वेळा ती कुसळं झाल्यावरही खाल्लेली मी स्वतः निरीक्षण केलेली आहेत ही एक स्टेप आपण उतरलो डिग्रेडेशन वाढलं चराई च चराई वाढली जाळणं वाढलं आणखीन त्याच भागात परत चराई आणि जळाई होत राहिली तर आणखीन खाली उतरते ते, ते परिसंस्था आणखीन थोडी जास्त डिग्रेड होते आणि तिथं काळी कुसळ दिसायला लागते काळी कुसळीचा चांगला मोठा ऑन असतो आणि तो, तो जमिनीपासून भुटका वाढतं आणि मग जनावरं जेव्हा खातात ते तेव्हा तो ऑन जमिनीच्या जवळाजवळ असेल तेवढं मग खाणं अवघड होऊन जातं आणि मग त्याच्यामध्ये बकऱ्या बिकऱ्या चरू शकतात कारण ते बरोबर त्या ऑनपासून पानं वेगळी करून खाता येतात त्यामुळे खूप डिग्रेडेड गवताळ पूर्ण असतील तर आपल्याकडं बकऱ्यावर चरताना दिसतात गाई किंवा म्हशी चरताना दिसत नाहीत आणि काळी कुसळीला आणखीनच तुम्ही डिग्रेड केलं आणि जाळून टाकलं तर पांढरी कुसळ नावाचं गवत तयार होतं आणि मग तयार होतं म्हणण्याक्ष तिथं प प्रबळ होतं माजतं आणि पांढरी कुसळ तर मात्र कोणाकडूनच खाल्लं जात नाही पण तर हा उलटा सगळा पॅटर्न न्यायचा असेल परत तुम्हाला मार्वेल आणि पावण्यापर्यंत न्यायचा असेल तर ह्याला प्रोटेक्शन देत राहणे मॉइशर पातळी वाढवत राहणे पाण्याची पातळी वाढवत राहिली की हळूहळू तुम्ही एक एक स्टेपवर येतात आणि चांगलं ग गवत मिळू शकतं तर महाराष्ट्रातलं मुख्यतः असं चित्र आहे की सगळ्या ज्या गर गरजेचं गवत आहे किंवा गरजेचा सगळा जो चारा आहे तो सगळा हा गवताळ कुरणातून येतो प्रकरण फार थोड्या ठिकाणी फार थोड्या प्रमाणात काहीतरी जनावरांसाठी म्हणून शेतात लावलं जातं जे आपल्यालाच लागतं ते आपण लावतोच पण जनावरांसाठी म्हणून फारसं लावलं जात नाही ते सगळं गवताळ कुरणातून येतं आणि मग गवताळ कुरण त्या भागात कसं आहे ह्याच्यावरून बरेचदा असं ठरतं की त्या भागातलं दुग्धव्यवसाय कसा प्रगत होणार आहे तो आणि गमतीनं मी नेहमी हे सांगत राहतो की तुम्ही आत्ता ठीक आहे आपण आता सगळीकडं पेढे मिळतात पण महाराष्ट्राचं स्वीट म्हणजे गोड पदार्थ वर्षानुवर्ष एक पन्नास वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो त्याच्या यादीची तर दोनच प एक डाळीचा पदार्थ आणि एक दुधाचे हे दोन स्वीट असायचे तर दुधाचे पेढे कुठले महाराष्ट्रातले पॉप्युलर आहेत की जिकडं पूर्वी चांगली गवताळ करून होती त्यामुळं तो एक जुना इंडिकेटर आहे की एखाद्या भागात चांगली गवताळ पूर्ण होती कारण डू दु, तुम्हाला गवताळ पूर्ण भरपूर उ चांगली दर्जाची आहेत म्हणजे भरपूर गवत चांगलं आहे म्हणजे भरपूर दुग्ध व्यवसाय होऊ शकतो मग राहिलेलं दुधाचं काय करायचं मग तुम्ही एक स्टेप पुढं जाता आणि मग त्याचं मिठाई पेढे वगैरे तयार करता तर असा तो, तो गवताळपूर्णांचा सगळा प्रवास आहे आणि दोन तीन मायादृष्टीनं फार महत्त्वाची गवताळपूर्ण महाराष्ट्रात आहेत की जे मी बघितले ते एक मी आता लांबकानीचा उल्लेख केला धनंजय विष्णू नेवाडकरांनी जे संरक्षित केलेले आहे त्याच्याबरोबर कयाधू नावाची एक नदी आहे जी हिंगोली जिल्ह्यातून वाहते हिंगोली जिल्ह्यात एक कळमनुरी नावाचा तालुका आहे तर त्या कळमनुरी तालुक्याच्या परिसरातून ती कयाधू नदी वाहते ती कुठतरी सातपुड्यात रिसोड विसोड भागात उगवते आणि दक्षिणेकडं प्रवास करते आता त्या भागातली माती अशी आहे त्या कळमदुरी भागातली की खडासुद्धा तुम्हाला सापडणार नाही एवढी सॉफ्ट आणि छान माती काळी माती आणि खडक नाहीत नदीच्या कडेला ती कयाधू नदीच्या कडेला खडक नाहीत त्यामुळे एकदा त्याला न कधीतरी पाय भरपूर पाऊस पडला आणि पूर आला तर अशी शक्यता असते की सगळं शेतात ते पाणी घुसेल आणि शेतातला सगळा वरचा जो थर आहे मातीचा तो वाहून नेईल असं अशा स्वरूपाची परिस्थिती येऊ शकते म्हणून त्या भागात कळमनुरीच्या भागात लोकांनी काय केले की गवताळ कुरण त्या ग नदीच्या दोन्ही बाजूला उजव्या बाजूला डाव्या बाजूला असे गवताळ कुरणाचे पट्टे प्रोटेक्ट केले आहेत आणि त्या गवताळकुणांच्या पट्ट्याचा फायदा काय होतो की जेव्हा नदीला पूर येतो तेव्हा ते, ते गवताळ बफर म्हणून काम करतं आणि त्याच्यात ते, ते पाणी पसरतं ते शेतापर्यंत जात नाही आणि शेता शेत गवताळकुर्णाचं पट्टा आणि नदी असं चित्र त्या सगळ्या भागात दिसतं तर अत्यंत उत्तम गवताळ गवताळकुर्ण आहेत आणि मी म्हटलं तसं गवताळ कुर्णातून गवत हे फार महत्त्वाचं खाद्य वनस्पती आहे त्यावर श शे, शे शिंबीधारी वनस्पती शिंबी म्हणतात की ज्याला आम्ही टेक्निकल भाषेत लेग्युम म्हणतो म्हणजे आपल्या सगळ्या डाळी ज्या प्रकारच्या वनस्पतींमधून येतात त्यांना शिंबीधारी किंवा शेंगाधारी वनस्पती म्हणतात तर ते डाळी आपल्याला कसा प महत्वाचा स्रोत आहेत प्रोटीनचा कारण या प्रोटीनमधूनच सगळी आपली अमायनो ॲसिड तयार होणार आहेत तर व मग प्राण्यांसाठीच गवताळ कुरणांमध्ये जी या शेंगा असलेल्या वनस्पती असतात त्याच्यामध्ये एक ॲलिसी कार्पस जात जाते की ज्याच्यामध्ये नायट्रोजन या शिंबीधारी वनस्पतींना कसं असतं जमिनीच्या मुळावर गाठी असतात त्या मुळांमध्ये बॅक्टेरिया असतात आणि ते बॅक्टेरिया हवेतला नायट्रोजन फिक्स करतात आणि बाकी कुठल्याही वनस्पतीला हवेतला नायट्रोजन फिक्स करता येत नाही तर या बॅक्टेरियाने फिक्स केलेला नायट्रोजन त्या वनस्पतींमध्ये मोठ्या प्रमाणात राहतो आणि ती वनस्पती खाली की आपोआप तो प्राण्यांमध्ये नायट्रोजन जातो म्हणजे त्यांना जो गरजेचा आहे तर त्या शेंगा शेंगाधारी किंवा शिंबीधारी वनस्पतींमध्ये शेवरा नावाची वनस्पती आहे त्या शेवऱ्याचं अतिशय शे विपुल प्रमाण या सगळ्या कयाधू नदीच्या पट्ट्यात आहे आणि महाराष्ट्राचा मराठवाडा विशेषतः जो भाग आहे ना तो शेवऱ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे कारण इथं शेवरा उत्क्रांत झाला शेवऱ्याच्या एका जातीपासून अनेक जाती कशा तयार झाल्या उत्क्रांत झाल्या हे अभ्यासकांनी मांडलेलं आहे त्यामुळे मराठवाड्याचा हा भाग शेवऱ्यासाठी गवतासाठी महत्त्वाचा आहे विदर्भ तर महत्त्वाचा आहे कारण विदर्भ शब्दच विपुल दर्भांचा प्रदेश म्हणजे विपुल गौतांचा प्रदेश याच्यावरून आला आहे तर पूर्ण महाराष्ट्रात मी म्हटलं तसं सह्याद्रीपासून ते पार म विदर्भापर्यंत ग गवताळकूर्ण होती गवताळपूर्ण आहेत आणि महाराष्ट्राच्या एकूण जी इकॉनॉमी आहे त्याला त्यांनी कॉन्ट्रीब्यूट केलेलं आहे